यंदा तीर्थक्षेत्र आळंदीत संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष म्हणून साजरे होत आहे. दरम्यान येथील पंचायत समितीतर्फे माऊलींच्या पालखीची मिरवणूक काढण्यात आली. यात गटविकास अधिकारी योगेश वानखडे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सन 2025 हे वर्ष सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी म्हणजे 750वी जयंती वर्ष आहे. येत्या गोकुळ अष्टमीला अर्थातच 15 ऑगस्ट रोजी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची 750वी जयंती. या पार्श्वभूमीवर सन 2025 हे वर्ष सर्व नागरी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महोत्सव म्हणून साजरा करण्याबाबतचे परिपत्रक मुख्यमंत्री यांच्या निर्देशानुसार महाराष्ट्र शासन नगरविकास विभागाने जारी केले होते. त्यानुसार भक्तिमय वातावरणात पालखी व दिंडी सोहळा पार पडला. या दिंडी सोहळ्याला गटविकास अधिकारी योगेश वानखडे, विस्तार अधिकारी निलेश वाघ यांनी प्रत्यक्ष पालखी खांद्यावर घेऊन भाविकांचा आनंद द्विगुणित केला. या दिंडी सोहळ्याकरिता गावातील सर्व पुरुष व महिला भजनी मंडळ, बहुसंख्य महिला पुरुष, शाळेचे विद्यार्थी, गावातील सर्व पदाधिकारी, सर्व कर्मचारी वर्ग, तरुण नवयुवक मंडळी यांची उपस्थिती होती. दरम्यान ग्रामपंचायत ढाकुलगावतर्फेही पालखीची मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी गटविकास अधिकारी योगेश वानखडे, बालविकास प्रकल्प अधिकारी गायत्री चव्हाण, गजानन काळे, विस्तार अधिकारी अमोल गेडाम, प्रशांत मनवर, गोपाल वानखडे, वरिष्ठ प्रशासन अधिकारी प्रशांत जोशी, कनिष्ठ प्रशासन अधिकारी संजय गुल्हाने, गजानन सांगळे, सहाय्यक लेखाधिकारी अमोल गोफणे, प्रणव कापकर, कृषी विस्तार अधिकारी शुभम खंडेजोड, विस्तार अधिकारी सांख्यिकी सचिन मिसाळ, कनिष्ठ अभियंता प्रवीण आखरे, अभिजित कल्ले, गजानन काळे, शालेय पोषण आहार अधीक्षक अरुण चव्हाण, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक शशांक जारी, अजिंक्य खेरडे, मनीष बनपट्टे, वरिष्ठ सहाय्यक प्रकाश महात्मे, दिनकर काष्ठे, संजय चव्हाण, सचिन गायकी, दुर्योधन चव्हाण, अमोल कावरे, पंकज यादव, मंगेश राऊत, लखन चव्हाण, संतोष वानखडे, मोबीन खान, राहुल ठाकरे, संजय मते, सूरज बकाले, सौरभ डुबे, पुरुषोत्तम खराबे, विजय मोरे, राहुल गुल्हाने, सोनाली कडू, अश्विनी सुलताने, मीनल पाटील, सुशीला राठोड, ऋतुजा हुमडे, तसेच प्रेमकुमार अंबुलकर, विशाल सुटे, रवींद्र देशमुख, बंडू वैरागडे, राजू पांडे, हेमलता परमार, राजू पवार, संदीप गजभिये, मनीषा बोर्दे, अजय सरदार, अमित ढवळे, आशिष कळसकर, विवेक महागावकर, स्नेहल सोनटक्के, हितेश वाघाडे व आदी उपस्थित होते.